तिला बाळंत होऊन आता 2 महिने झाले होते. पुढच्याच आठवड्यात ती सासरी जायला निघणार होती. परंतु अचानक तिच्या पतीला कामानिमित्त उद्याच बाहेरगावी जावं लागणार म्हणून तिला आजच निघावं लागणार होतं. ऐनवेळी तिच्या वडिलांना सुट्टी मिळाली नव्हती आणि दुसरंही कोणी आयत्यावेळी तिच्यासोबत जायला मिळालं नाही. त्यामुळे तिला एकटीलाच 12 तासाचा प्रवास करावा लागणार होता. ट्रेनचं तिकीट मिळणं अशक्य होतं. बसेसही सर्व फुल होत्या. तरी तिच्या वडिलांनी कशीबशी एका स्लीपर कोचची व्यवस्था केली. संध्याकाळी 6 वाजता ती आपल्या 2 महिन्याच्या तान्ह्या बाळाला घेऊन ती बसमध्ये चढली. बसमध्ये स्लीपरला पडदे होते, त्यामुळे तिची बाळाला स्तनपान करण्याची काळजी मिटली होती. नवीनच बाळंतपण असल्यामुळे ती पहिल्यापेक्षा अधिक ताजेदार दिसत होती. मुळात ती गोरीच होती. वक्ष अर्ध दुधामुळे भरदार आणि वजनदार झाले होते. साडीवरूनही त्याचा आकार स्पष्ट दिसत होते. तिच्या कमरेवर आता आड्या दिसू लागल्या होत्या. नितंबही बरेच बाहेर आले होते. एकूणच काय ती आकर्षक दिसत होती. त्यामुळे कोणत्याही पुरुषाची तिच्यावर नजर पडणार नाही हे अशक्यच होतं. तिचा प्रवास सुरू होताच अर्ध्या तासातच पुढच्या स्टॉपवर तिला एक प्रसंगाला सामोरे जावे लागले. पुढच्या स्टॉपवर एक साधारण 50चा पुरुष चढला आणि त्यालाही तिचीच सीट दिली होती. बस ड्रायव्हरने तिला दोघांना ती सीट अर्धी अर्धी वाटून घेण्यास विनंती केली. ती एकटी असल्यामुळे भांडण करण्याच्या मनस्थितीत नव्हती. त्यामुळे ती आणि तो पुरुषही तयार झाला. स्लीपर कोच असल्यामुळे दोघांना बसण्यासाठी बरीच जागा होती. थोड्याच वेळात तिने पुढचा प्रवास सुरू केला. तिच्या सौंदर्यामुळे अर्थातच तो पुरुष खुश होता. पूर्ण प्रवास तिचं सौंदर्य जवळून न्याहारता येणार म्हणून तो मनातून खुश होता आणि जवळच ताने बाळ पाहून तो आणखीच खुश झाला. थोडं का होईना दूध पाजवताना तिच्या उभाराचे दर्शन होणार याची त्याला आशा होती. थोड्याच वेळात त्याने तिच्याशी गप्पा मारायला सुरुवात केली. गप्पा मारताना स्वभावाने तो माणूस तिला चांगला वाटला. त्यामुळे तिच्याबद्दलची अढी निघून गेली आणि मग तीही त्याच्याशी दिलखुलास गप्पा मारू लागली. स्लीपर कोच असल्यामुळे बरीच जागा होती. त्यामुळे त्याने तिला पाय सोडून आरामात बसण्यास सांगितले.
तिचेही इतका वेळ मांडी घालून बसल्यामुळे पाय वगळले होते, म्हणून तिने पाय सोडले. तिचे पाय तिच्या मांडीपर्यंत पोहोचत होते. तिच्या पायांच्या होणाऱ्या स्पर्शाने तो सुखावत होता. दरम्यान दोनदा त्याने बाळाला स्तनपान केले. त्यावेळेस त्याला बाळाला दूध पाजवण्यासाठी खालून ब्लाऊज वर घेताना त्याला तिच्या स्तनाचा ओझरतं दर्शन मिळालं. त्यावरूनच त्याने तिच्या पक्षांच्या खोलची अंदाज घेतला. त्यामुळे त्याच्या मनात तिच्याबद्दल आणखी आकर्षण निर्माण झालं. दुभती स्त्री समोर असल्यावर कोणता पुरुष आकर्षित होणार नाही. थोड्याच वेळात बस जेवण्यासाठी थांबली. साधारण अर्धा तासाने बसने पुढचा प्रवास सुरू केला. तोपर्यंत रात्रीचे 10 वाजले होते. तिला आता झोप येऊ लागली होती. तिला पुन्हा पाय सोडून आरामात झोपण्यास सांगितले. ती पाय सोडून पाठीमागे टेकून झोपी गेली. तिने त्यांनाही पाय सोडून बसण्यास सांगितले. आता दोघेही पाय एकमेकांच्या मांड्याजवळ होते. बसच्या हलण्याने दोघांचे पाय एकमेकांच्या मांड्यांना स्पर्श करत होते. साडीवरून का होईना तिच्या होणाऱ्या मांड्यांचा स्पर्शाने तो सुखावत होता. थोड्याच वेळात ती गाढ झोपी गेली. हे पाहताच त्याच्यातला वयस्कर आंबट शौकीन जागा झाला. त्याने पायाने चापसून पाहिलं तर तिची साडी दोन्ही बाजूने पूर्ण खाली झाली नव्हती. पाय सोडताना तिने फक्त वरून साडी नीट केली, पण दोन्ही बाजूने ती गुडघ्याच्या वरपर्यंतच उघडी राहिली होती. त्याला ती पर्वणीच ठरली. त्याने अलगद आपला उजवा पाय तिच्या साडीच्या आत घातला. तिच्या मुलायम पोटऱ्याचा स्पर्श त्याच्या पायाला झाला. तो स्पर्श होताच आता त्याने डोळे बंद करून एक उसावा टाकला आणि तो स्पर्श मनापासून अनुभवला. बसच्या हलण्याने त्याचा पाय तिच्या पोटऱ्यांवर घासला जात होता. तिच्या मुलायम त्वचेने तो आणखी चेतवत होता. त्यासोबतच तिची त्वचा नितळ आहे हे त्याने जाणवलं. हळूहळू त्याने आपला पाय आणखी पुढे सरकवला. आता तिच्या गुडघ्याला त्याच्या अंगठ्याचा स्पर्श होत होता. तिच्या पायांच्या प्रत्येक भागाला तो अलगद स्पर्श करत होता आणि डोळे बंद करून अंतर्मुख होऊन अनुभवत होता.
आणखी पुढे सरकला आणि अखेर तिच्या मांड्यांना त्याच्या पायाचा स्पर्श झाला. तिच्या गोऱ्या मुलायम मांड्यांना झालेल्या स्पर्शाने तो आणखी सुकावून गेला आणि नकळत त्याने आपला ताठलेला अवयव पॅन्टीवरूनच दाबला. तिच्या मांड्या त्याला दिसत नसल्या तरी पायांच्या होणाऱ्या स्पर्शाने तो मनातून स्पष्ट पाहू शकत होता आणि त्या कल्पनेने तो आणखी उत्तेजित होत होता. त्याचा पाय तिच्या मांड्यांपर्यंत पोचला असला तरी तो वरून साडीने पूर्ण झाकलेला होता. इतक्यातच तिचं बाळ रडलं उठलं आणि त्या आवाजाने ती जागी झाली. ती अचानक जागी झाल्याने त्याला तिच्या साडीतून पाय बाहेर काढता आला नाही. त्यामुळे त्याने लगेच गाढ झोपण्याचे सोंग केले. इतर प्रवाशांना बाळांच्या रडण्याचा त्रास होऊ नये म्हणून तिने पटकन बाळाला मांडीवर घेतलं आणि त्याला ब्लाऊज वर करून दूध पाजू लागली. तोपर्यंत तिला काही कळालं नव्हतं. जेव्हा बाळ दूध पिऊ लागलं, शांत झालं, तेव्हा तिला जाणवले की त्याचा पाय तिच्या साडीत आहे आणि तोही तिच्या मांड्यांपर्यंत. त्याने कितीही सोंग केलं असलं तरी तिच्यामधल्या बाईला कळायला वेळ लागला नाही. काही केल्यास साडीच्या इतक्या आत सहज कुणाचा पाय जाणार नाही. म्हणजेच त्याने हे जाणून बुजून पाय तिच्या साडीत घुसवला होता हे तिने जाणवलं. पण बाळ मांडीवर असल्यामुळे आणि पाय साडीत बराच आत असल्यामुळे तो सहज काढणं शक्य नव्हतं. म्हणून ती बाळाच्या झोपण्याची वाट पाहू लागली. पण बाळाला दूध पाजता पाजता तिला कधी डुलकी लागली कळालंच नाही. बाळही दूध पिऊन झोपी गेलं होतं आणि तिचं वक्ष उघडं पडलं. दूध पाजताना दिसू नये म्हणून बाळावरून अंगावर घेतलेला पदरही पूर्णपणे खाली पडला होता आणि त्याचा पाय तसाही तिच्या साडीच्या मांडीच्या स्पर्शात करत होता. त्याला वाटलं की दूध पाजताना अजून जागी असेल म्हणून तो अजूनही झोपाचा सोंग घेऊन होता. पण बराच वेळ झाला म्हणून त्याने डोळे उघडून पाहिले तर त्याच्या आपल्या डोळ्यांवर विश्वास बसेना. बसमध्ये बसताना आज त्याला स्त्रीचं इतकं सुंदर रूप उपभोगता मिळेल याची सुतराम कल्पना नव्हती. बाळ दूध प्यायला थांबून झोपल्यामुळे तिचं भलं मोठं डावं वक्ष उघडं होतं. बाळातपणानंतर त्याचा आकार वाढल्यामुळे स्तनमंडलही पसरलं होतं.
गोऱ्या स्तनावर गडद तपकिरी स्तनमंडल आणि टपोरे मोठ्या मनुका एवढे स्तनाग्र अगदी स्पष्ट दिसत होते. पदर छातीवरून पूर्णपणे खाली पडल्यामुळे तिची पूर्ण छाती उघडी झाली होती. मोठ्या गळ्याचा ब्लाऊज असल्यामुळे गोरी छाती, गोरे खांदे आणि त्यावर लटकणारे मंगळसूत्र तिच्या सौंदर्यात आणखी भर टाकत होते. तिचे ओठही अगदी नैसर्गिक गुलाबी होते. तिचं हे सौंदर्य तो मनमुराद न्याहाळत होता. पण एकदा एक पुरुष सहमुश्रित झाला तर, परिस्थिती पूरक असेल तर तो आपली कामुक इच्छा पूर्ण केल्याशिवाय शांत बसू शकत नाही. स्लीपर कोचला गडद पडदा असल्याने तीही गाढ झोपी गेल्याने त्याने संधी साधण्याचं ठरवलं. पण बाळ तिच्या मांडीवर असल्यामुळे त्याला अडचण जाणवत होती. म्हणून त्याने अलगद पुढे होऊन बाळाला तिच्या मांडीवरून उचलून सीटवर ठेवलं. तो आणखी जवळ असल्याने आपला तिच्या साडीत पाय आणखी पुढे सरकला. तो अगदी तिच्या पॅन्टीपर्यंत पोचला. ती अजूनही झोपेत होती. त्याने अलगद एक पाय तिच्या दुसऱ्या बाजूला ठेवला, जेणेकरून त्याला आणखी जवळ जाता येईल. अगदी जवळून त्याने तिचे लाल चुटूक ओठ, डोळे, गाल चापकली. नाक, तिचे गोरे खांदे, दोन पक्षामधील तिची खोलगट आणि त्यात अडकलेलं मंगळसूत्र हे सर्व निहाळलं. तिचा उघडा पडलेला स्तन त्याला कामुकना लागला. तो अगदी अलगद पुढे होऊन तिच्या नाकाजवळ गेला आणि आपल्या नाकाने तिच्या होणाऱ्या श्वास, तिच्या गरम श्वासाने तो उत्तेजित झाला. आता त्याला जास्त वेळ फुकट घालवायचा नव्हता. ती जागी होण्याच्या आत तिच्या स्तनांना स्पर्श करून अलगद चोकायचे होते, जेणेकरून तिला उपभोग घेता येईल. अशा उद्देशाने तो अलगद खाली वाकला आणि तिच्या डाव्या स्तनाग्रहाला आपले होठ टेकवले. ती झोपेत जरी असली तरी आपल्या संवेदनाशील अंगावर झालेल्या पुरुषाची स्पर्शाने तिने नकळत हलकासा उसावा टाकून प्रतिक्रिया दिली. तिच्या मनुक्याच्या झालेल्या स्पर्शाने त्याच्यातील कामुक भावना आणखी बळकावली आणि तो आणखी पुढे सरकला. सुरुवातीला फक्त हाताच्या स्पर्शाने आणि ओठाच्या हलक्या वर्षाने उद्देशनाने आता पुढची पायरी चालली. त्याने आता ओठ हलके विगलत करत तिच्या मनुका ओठात धरला आणि हलके ओठ फिरू लागला.
झोपेतच स्तनावर होणाऱ्या स्पर्शाने ती उत्तेजित होऊ लागली. गाढ झोपेत असल्याने तिला आपण कुठे आहोत याचे भान नव्हते. तिला आपण आपल्या पतीबरोबर आपल्या घरात आहोत असे वाटत होते आणि आपल्या स्तनावर असलेले होठ हे आपल्या पतीचेच आहेत या भावनेने तिने ओठ विलग्न झाले आणि ती हलके हलके नेहमीप्रमाणे उसावा टाकू लागली. तिचा श्वास थोडा वाढू लागला. तेवढ्यात अति अवेगाना त्याने न कळत तिच्या स्तनाग्र ओठात धरून चुंबलं आणि आपसूक त्यातून दूध पाझरू लागलं. जागी झाली, परंतु योगायोगाने तीही न कळत उत्तेजित झाली होती. पूर्ण जागी होताच तिला जाणीव झाली की आपल्या स्तनावर कोणी परपुरुष आहे. तेव्हा ती त्याला दूर करू लागली, पण वासनाधीन झालेल्या त्याने तिला आपसूक मागे सीटवर रेटलं आणि तिच्या ओठांवर आपले होठ टेकवले. काही कळाच्या आत त्याने आपला तोंड तिच्या तोंडात घातलं आणि तिची ओठ चोखू लागला. आधीच उत्तेजित झालेल्या तिच्या प्रतिकार करणारा असूनही तोंडात तोंड गेल्याने तिच्या प्रतिकारावर तिच्यातल्या बाईने मात केली आणि तिने त्याला न कळत प्रतिसाद दिला. त्याच्या चोखण्याला तिची ओठ अजून प्रतिसाद देऊ लागली. तिचा डावा वक्ष असताना सोडून त्याने ओठांचा ताबा घेतला आणि उजवा हात आपसूक तिच्या उघड्या स्तनावर जाऊन स्थिरावला आणि तो तिचे दोन्ही मोठे वक्ष दाबू लागला. तिच्या साडीचा पदर आधीच खाली होता आणि एक स्तन उघडा होता. त्यानं ब्लाऊज वर करून उजवा स्तनही मोकळा केला. तोंडातून बऱ्याच वेळ तिची लाळ चोखून झाल्यावर तो खाली वाकला आणि तिचे दोन्ही वक्ष एक एक करून चोखू लागला. तोंडात एकमेकाची लाळ मिसळल्याने आणि दोन्ही पक्षांवर पुरुषी हात तुटून पडल्याने तिने आता समाप्त झाली होती. निसर्गासमोर तिने शरणागती पत्करली. तिचा प्रतिकार केव्हाच मावळला. ती विसरून गेली की ती एक विवाहित स्त्री, एक लहान तान्या बाळाची आई आहे. ती आता एक मादीच्या रूपात होती आणि एक वासनाधीन वयस्कर नर तिला भोगत होता. 68% बंद स्लीपर कोच असल्यामुळे रात्रीची वेळ असल्याने त्यांना एक खाजगी जागा मिळाली होती आणि त्यामुळेच ती बिनधास्त स्वतःला भोगत होती. बाळाने मगाशी पूर्ण दूध न पिल्याने तिचे दोन्ही अमृतकुंभ दुधाने भरले होते. दोन्ही वक्ष ती चोखून रीत करत होता. तिच्या स्तनातून येणारी दुधाची धार उत्तेजित करत होती. त्याच्या जोरजोर झोपण्याने तिच्या स्तनातून बाहेर जाण्याची धार तिला जाणवत होती.
त्याची काम भावना आता अनावर झाली होती. पुढची पायरी गाठाची त्याला आता घाई झाली होती आणि तिच्या दोन्ही बाजू पाय टाकून त्याने दोन्ही पाय स्वतःच्या दोन्ही बाजूला ठेवले आणि तिच्या समोर बसला. बाळाला त्याने स्वतःच्या बसण्याच्या जागेवर ठेवलं. ती आता जोरात पाय वाकून आपल्या दोन्ही बाजूला पाय टाकून बसली. त्याने तिच्या साडीत आत टाकून तिची पॅन्ट योनी उघडी केली, खाली खेचली आणि आपल्या पॅन्टमधून आपला ताट झालेला अवयव त्याने योनीद्वारे टेकवला. गरोदर राहिल्यापासून इतक्या महिन्याने प्रथमच तिला योनीला अवयवाचा स्पर्श झाला होता आणि तोही एक परपुरुषाचा. त्या स्पर्शाने तर ती आणखी उत्तेजित झाली आणि आपोआप तिची कंबर पुढे सरकली आणि त्याचा अवयव तिच्या योनीत सरकला. आता अवयव सरकल्यानं ती अवेगाने विहाळली आणि तिने त्याला आणखी घट्ट ओढून घेतलं. त्यामुळे तिची दोन्ही दुभते स्तन त्याच्या छातीला दाबले गेले. त्यामुळे तोही उत्तेजित झाला आणि तिच्या नितंबांनी दोन्ही हात घालून तिला वर ओढून घेतली आणि आपल्या मांडीवर बसवलं. पॅन्टी खाली खेचल्यामुळे तिचे नितंबही उघडे झाले होते. आपले दोन्ही पाय तिच्या नितंबावर फिरवत त्यांनी त्याच्या गोलाईचा अंदाज घेतला आणि हलके दाबले. तिला मांडीवर घेतल्यामुळे अवयव पूर्णपणे तिच्या आत शिरलं. खूप महिन्यांनी तिची एक मोठ्या अवयवाने भरून गेली होती. तिची मान वर करून तिने डोळे बंद करून तो अनुभवला. तिने मान वर करताच तिची गोरीपान चुंबन मोहन त्याला आवरले नाही. समोर असणारी तिची गोरी मान, तिची गोरे खांदे मनसोक्त चोखू लागला. तिच्या छातीवर, खांद्यावर, मानेवर वासनेने फिरणारे त्याचे होठ तिला सुखावत होते आणि त्या आनंदाने ती आपसूक कंबर पुढे मागे करून त्याचा अवयव आत बाहेर घेत होती. तोही अवयव जोर जोरात तिच्या आत घालण्याचा प्रयत्न करत होता. आता तो स्वतःवर ताबा ठेवू शकला नाही. पुन्हा तिच्या दुधाच्या प्राशनाने त्याने सुरू केले आणि मग तिला घट्ट मिठी मारून तिच्या नितंबावर जोर देऊन तिच्या योग भळाभळा आपला वीर्य तिच्या योनीत सोडला. हे करत असताना तिच्या खांद्यावर त्याने आपले होठ रुतावले होते. तिचे वक्ष पूर्णपणे त्याच्या छातीवर दाबून गेले होते. दोघांचाही श्वास वाढला होता आणि दोघांना दरदर घाम फुटला होता. थोड्या वेळात तो दूर झाला आणि मागे जाऊन आपल्या जागेवर बसला. तिनंही ब्लाऊज खाली करून दोन्ही दुधाचे स्तन झाकले, पदर नीट केला आणि साडी खाली करून पाय पसरून बसली. युवानं रात्रीचे 2 वाजले होते. तिला अगोदर झोप येत होती आणि त्यात आता श्रम झाल्याने आणखी थकली होती. त्यामुळे ती पुन्हा झोपी गेली. पण त्याला या संधीचा पुरेपूर फायदा घ्यायचा होता. पुण्याला पोहोचेपर्यंत अजून 4 तास बाकी होते.
आता लपून छपून भोगण्याची गरज नव्हती, म्हणून त्याने सकाळी 5पर्यंत आणखी 2 वेळा तिला जाणून तिच्याशी संभोग केला आणि एक विवाहित आणि एका तान्ह्या बाळाची आई परपुरुषाने बसमध्ये संभोग केला होता. शांत सुखभावी सरळ मार्ग तिला सकाळी बसमधून उतरल्यावर विश्वास बसला नव्हता की रात्री जी निर्लज्जपणे परपुरुषासोबत स्वाधीन झालेली ती मीच स्त्री होते. तर मित्रांनो, कसा वाटला प्लीज कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.